मित्रांनो, प्रेम करणं हे चुकीचं नाही, परंतु प्रेमात आपण काय करतोय याचं भान मात्र आपल्याला असलं पाहिजे. याच प्रकारे राग येणं हे देखील चुकीचं नाही, पण रागामध्ये आपण काय करतोय याचंही भान आपल्याला असलं पाहिजे. आज आपण जी सत्य घटना पाहणार आहोत ती प्रेमातील चुकीच्या गोष्टी व अतिक्रोध याच्याशीच संबंधित आहे. सदर घटना ही उत्तराखंडच्या हरिद्वारमधील मंगलोर या ठिकाणची आहे. या ठिकाणी एक सुखी कुटुंब राहत होतं, पण हे सुखी कुटुंब जास्त वेळ सुखी राहणार नव्हतं. याचं कारण तुम्हाला पुढे कळेलच. या कुटुंबामध्ये आई वडील व त्यांचे एक मुलगा व एक मुलगी असे सदस्य राहायचे. वडील हे एका कंपनीमध्ये नाईट शिफ्टमध्ये कामाला जायचे. मुलगा व मुलगी हे दोघेही एकाच कॉलेजमध्ये शिक्षण घेत होते. आई फक्त घरकाम करायची. कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना या घटनेतील पीडित मुलीला एका मुलावर प्रेम झालं आणि हे प्रेम पुढे पुढे खूप वाढायला देखील लागलं. कॉलेजमध्ये एकत्र फिरणं, खाणं पिणं सर्व काही चालू झालं. कॉलेजमध्ये लाभणारा सहवास पीडिता व तिच्या प्रियकराला कमी पडू लागला, म्हणून त्यांनी मोबाईलवर रात्र देखील जागवायला सुरुवात केली. पीडितेच्या भावाला आपल्या बहिणीवर थोडाफार संशय यायला सुरुवात झाली. त्याने पीडितेला याबद्दल विचारणाही केली, परंतु पीडितेने उडवाउडवीची उत्तरं दिली. घरामध्ये सगळ्यांना स्वतंत्र बेडरूम होते. पीडिता दररोज रात्री तिच्या प्रियकराशी बोलत असायची आणि ही बाब पीडितेच्या भावाच्या देखील लक्षात येऊ लागली. पीडितेचा भाऊ दररोज पीडितेच्या बेडरूमजवळ जाऊन दरवाजाला कान लावून ऐकायचा. त्याची आपली बहीण कोणाशी तरी बोलत आहे अशी खात्री झाली होती. त्याला आता बहिणीचा राग येऊ लागला होता. सुरुवातीला त्याने त्याचा राग कसाबसा शांत केला होता, परंतु बहिणीचे नखरे वाढत जात होते. एका दिवशी आई दोन तीन दिवसासाठी तिच्या बहिणीच्या घरी गेली. वडील देखील जेवण वगैरे करून कामावर निघून गेले. आता घरामध्ये फक्त दोघे बहीण भाऊच होते. नेहमीप्रमाणे दोघे आपापल्या बेडरूममध्ये झोपायला गेले. भावाला झोप लागत नसायची. त्याच्या मनात सतत आपली बहीण चुकीचं वागत असल्याचा विचार येत असायचा. तो दररोज झोपायचं नाटक करायचा व रात्री बारा एकच्या दरम्यान बहिणीच्या बेडरूमजवळ जाऊन तिचं बोलणं ऐकायचा. बहीण व तिचा प्रियकर फोनवर नको नको त्या गोष्टी देखील बोलत असायचे. भावाने बहिणीला फोनवर बोलताना रंगेहात पकडण्याची योजना आखली. नेहमीप्रमाणे त्याने झोपायचं नाटक केलं. बहिणीने गपचूप येऊन आपला भाऊ झोपला असल्याची खात्री केली. रात्री एक दोनच्या सुमारास भाऊ उठला व बहिणीच्या बेडरूमजवळ गेला. आज त्याला कानाने ऐकायचं नाही तर डोळ्याने सगळं पाहायचं होतं.
त्याने बहिणीच्या बेडरूमचा दरवाजा उघडला आणि त्याला समोर जे दृश्य दिसलं ते पाहून कोणत्याही भावाच्या तळपायाची आग मस्तकात जाईल. त्याला समोर दिसणारी मुलगी आपली बहीण आहे या गोष्टीवर विश्वासच बसत नव्हता, कारण त्याची बहीण पूर्णतः नग्न अवस्थेत व्हिडिओ कॉलवर तिच्या प्रियकराशी बोलत होती. तिने सगळ्या मर्यादा ओलांडल्या होत्या. भाऊ आपल्या बेडरूममध्ये आलेला पाहून बहिणीला घाम फुटला. ती खूप घाबरली. तेवढ्यात भाऊ किचनमध्ये गेला व किचनमधून चाकू घेऊन परत बहिणीच्या बेडरूममध्ये आला. त्याचा राग आता अनावर झाला होता. बहीण खूप विनवण्या करत होती, परंतु त्यावेळी भावाला अजिबात दया आली नाही आणि त्याने बहिणीचे शिर तिच्या धडापासून वेगळे केले. त्यानंतर भावाने आई वडील, नातेवाईक व पोलिसांना स्वतःहून या घटनेची माहिती दिली. सगळी लोक तात्काळ त्या ठिकाणी जमा झाली. पोलिसांसमोर भावाने त्याचा गुन्हा कबूल केला व मी केलेल्या कृत्याचा मला अजिबात पश्चाताप नाही असं देखील म्हणाला. बहिणीच्या चुकीमुळे तिचा जीव तर गेलाच, परंतु भावाचं पुढचं आयुष्य देखील अंधारात गेलं. मित्रांनो, दररोज ब्लॅकमेलिंगच्या बातम्या कानावर पडत असतानाही व्हिडिओ कॉलवर प्रायव्हेट अंग दाखवणे म्हणजे आ बैल मुझे मार असे झाले आहे. आईबापाच्या इज्जतीची थोडी तरी काळजी मुलींनी घेतली पाहिजे. अर्थातच सगळ्या मुली तशा नसतात, पण काही असतात हे देखील खोटं नाही. एक हसतं खेळतं कुटुंब क्षणात उद्ध्वस्त झालं. घटना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा उद्देश हा तुम्हाला घाबरवणं किंवा दुःख देणं नसून फक्त तुम्हाला सावध करणं एवढाच आहे. सावध रहा, सतर्क रहा. धन्यवाद.